विश्वनाथ अण्णा तोडकर यांची मुलगी हर्षदा, चिरंजीव अक्षय पटकुरे या दोघांच्या सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा जागतिक लेवलवरती विचार करायला लावणारा, सर्व धर्माचा सन्मान करणारा सोहळा उद्या दोन मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. या सर्व धर्म सन्मान विवाह सोहळ्याच्या विषयावरती साक्षी पवन ज्योत कळंब जिल्हा धाराशिव याचे संपादक अविनाशजी घोडके यांनी या विवाह सोहळ्याला विशेष स्थान दिलेलं आहे. धर्म, जात, रीतिरिवाज, परंपरा या सर्व व्यवस्थेला सोबत घेऊन सर्व धर्माचं जे विचार आहे, मानवी मूल्याचं जतन करणारी जी विचारधारा आहे, ती विचारधारा पावन ज्योतनी पूर्ण महाराष्ट्राला नाही तर जगाला विचार देणारा हा संस्कार या ठिकाणी उद्या दोन मे रोजी होत आहे. महाराष्ट्रातले सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, शिक्षण क्षेत्रातले दिग्गज या ठिकाणी उपस्थित आहेत. हा विवाह सोहळा जगाचं लक्ष केंद्रित करत आहे. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोक विकास मंच. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहात त्याबद्दल मी आपले सर्वांचे स्वागत करतो.
विश्वनाथ तोडकर आणि पर्याय संस्थातर्फे आयोजित हा जो सर्वधर्म समभावाचा लग्नाचा कार्यक्रम आहे त्याला आम्ही सर्वांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. आणि यामध्ये मला एकच असं सांगावंसं वाटतं की अशा पद्धतीने विवाह करण्याची ही नवीन जी काही परंपरा आहे ती या येणाऱ्या नवीन पिढीने नक्की आपण आपल्या अंगी बाणवावी. या मार्गातून जर केलं तर समाज प्रबोधन पण होतं आणि एकूणच सामाजिक अभिकरणाची जी प्र प्रक्रिया आहे ती सुरू होण्यास पण मदत होते. धन्यवाद. बोला.
नमस्कार, मी रमेश भिशे. माननीय विश्वनाथजी तोडकरांना यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य सामाजिक क्षेत्रामध्ये खर्च केलेलं आहे आणि स्वतःचं आयुष्य नाही तर लाखो कार्यकर्ते सामाजिक क्षेत्राला त्यांनी निर्माण करून दिलेले आहेत, ज्यामध्ये गरिबांच्या सर्वांगीण विकासासाठी समानतेचा संदेश आणि समानतेचं कार्य हे केलेलं आहे. आजचा हा जो सर्वधर्म समभावतेचा लग्न समारंभाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे तो जसं एक म्हण आहे, बोलावे तसे जो चालतो त्याची वंदावे पावले, त्या म्हणीप्रमाणे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे साम समानतेचा संदेश दिलेला आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, तर स्वतःपासनं स्वतःच्या मुलीचा विवाह हा सर्वधर्म समा समानतेला धरून सर्व जाती धर्माच्या गुरूंना एकत्रित बोलावून समानतेचा संदेश, मानवता हाच मुख्य धर्म, मानवता हीच मुख्य जात आणि सर्वांनी सर्व धर्म समभावतेनं एक परिवर्तनाची नांदी आणि परिवर्तनाचा संदेश देणारा हा एक देशातला आगळा वेगळा विवाह असणार आहे. कारण ज्या वेगवेगळ्या रूढी परंपरा वाढतात त्यामध्ये वेगवेगळे विधी होतात, त्या विधीमध्ये जातीय तेढ निर्माण होतात, जातीय वेगवेगळे मध्ये कांगोरे निर्माण होतात. मात्र सर्वच जातीला समान ठेवून आणि सोबत घेऊन हा समानतेचा संदेश देणारा आदरणीय विश्वनाथ अण्णा तोडकर, मराठवाडा लोकविकास मंचचे निमंत्रक अध्यक्ष यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि त्यांच्या कार्याला भविष्यात खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी रमाकांत बापू. विश्वनाथ तोडकर वेगळेपण हे दोन शब्द वेगळे करता येत नाहीत असंच आजपर्यंतचा अनुभव आहे. कारण विश्वनाथ काही करतो तर ते निश्चित वेगळं असतं आणि अत्यंत लक्षवेधी असतं आणि काहीतरी वेगळा संदेश देणारा असतो. आणि हे सामाजिक क्षेत्रात तो आत्तापर्यंत करत आलेलाच आहे. गेली जवळजवळ पस्तीस वर्ष मी त्यांना जवळून पाहतो, परंतु स्वतःच्या मुलीचा लग्न सोहळा तोही वेगळ्या पद्धतीनं त्यांनी आज या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे, करतो आहे. त्यामध्ये सर्व सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा असं याचं स्वरूप आहे. आणि मला वाटतं हे वेगळं वेगळेपण आहे, वेगळं पाऊल आहे आणि सगळ्यांना आदर्श वाटावा किंवा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम विश्वनाथ तोडकर करताहेत. या सोहळ्यासाठी माझ्या लाख लाख शुभेच्छा आणि खरंच हा आदर्श अनेकांनी घ्यावा आणि असे अनेक सोहळे व्हावेत तर निश्चित स्वरूपात परिवर्तनाची भाषा जी आपण बोलतो ती नुसतं बोलणं राहणार नाही, तर ती कृतीमध्ये उतरेल.
नमस्कार, अ, मी स्वप्नील माळी, पुणे येथून. अ, माननीय विश्वनाथ अण्णा तोडकर आणि पर्याय संस्था यांचा सामाजिक कार्याचा खूप सारा अनुभव आणि त्यांनी केलेलं सामाजिक काम खूप कौतुक कौतुकास्पद आहे. आणि त्यांची मुलगी हर्षदा आणि अक्षय पटकुरे यांचा विवाह सोहळा आणि यासाठी केलेला एक नाविन्य उपक्रम म्हणजे सर्वधर्म समभाव सन्मान सोहळा. आज भारतामध्ये जाती आणि धर्मामध्ये तेढ वाढत असताना एक नवीन सर्व जाती आणि धर्मांना एकत्र घेऊन जाण्याचा एक नवीन संदेश त्यांनी या माध्यमातून दिलेला आहे. खरंच कौतुकाचा, आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा आणि सर्वांनी शुभेच्छा त्यांना द्याव्यात.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तोडकर. आज या ठिकाणी माननीय विश्वनाथांना तोडकर यांच्या मुलीच्या विवाहाप्रसंगी पटकुरे व तोडकर परिवाराला माझ्यातर्फे सुरुवातीला शुभेच्छा. माननीय विश्वनाथांना तोडकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नप्रसंगी त्या ठिकाणी प्र एका त्या मुलीच्या पत्रिकेसोबत त्या ठिकाणी एक झाड त्या ठिकाणी भेट दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी आता विश्वनाथांना तोडकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर झाडे लावा झाडे जगवा हा संदेश त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे व पर्यावरणपूरक त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचबरोबर या विवाह सोहळ्यासाठी सर्व धर्मगुरू, सर्व जातीतील धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. म्हणून हा त्या ठिकाणी महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील हा आगळा वेगळा त्या ठिकाणी सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंचा सचिव म्हणून काम करतो. माझे धर्मगुरू विश्वनाथ अण्णा तोडकर, कळंब, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्र. या ठिकाणी चिरंजीवी हर्षदा आणि इंजिनियर अक्षय साहेब या दोघांचा विवाह सोहळा हा सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा असा सोहळा दोन मे रोजी संपन्न होत आहे. खरं तर छोट्या छोट्या धर्मात अडकून धर्मसंस्कृती वाढण्यापेक्षा कदाचित घातकही होऊ शकते, परंतु विश्वनाथांना तोडकरांनी निर्णय घेतला की सर्व धर्माचा सन्मान होईल, सर्व धर्मातील धर्मगुरूंची उपस्थिती असेल, त्यांचा आशीर्वाद मिळेल. अशा या जागतिक लेवलवरती आगळा वेगळा सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाह सोहळ्यासाठी मी आवर्जून उपस्थित आहे. हा विवाह सोहळा जगाच्या स्मृतीपटलावरती जावा म्हणून आमचे साक्षी पावन ज्योतचे आमचे अविनाशजी घोडके साहेब यांनी या विवाह सोहळ्यासाठी विशेष स्थान दिलं, विशेष एक प्रस्थापित केला, प्रकाशित केला. तर या अंकाच्या निमित्ताने मी अविनाश भाऊंना खूप खूप धन्यवाद देतो आणि असंच धर्माच्या पलीकडे मानवी मूल्याचं जतन व्हावं यासाठी जगातल्या तमाम माझ्या भावंडांना, माणसांना विनंती करतो. नमस्कार.